मस्त असे मार्केटमध्ये आंबे आलेत, तर मग आपण मँगो शिरा तयार करून बघू. तर मी मँगो शिरा तयार करण्यासाठी एक आंबा घेतला आहे आणि आंब्याची छान क्यूब्समध्ये अशी कापून घ्यायचेत. क्यूब्समध्ये कापल्याने फायदा असा होतो की पूर्ण आपला आंबा सालीपासून मोकळा होतो. आता मी एका खलबत्त्यामध्ये 2 वेलदोडे घेतलेत आणि त्याची साखर टाकून मस्त अशी पावडर तयार करून घ्यायची, कारण फ्रेश पावडर तयार केलेली असते त्याचा स्मेल खूप सुंदर येतो. जी आपण पावडर आणतो त्याचा स्मेल शक्यतो जातो, आपण सारखं सारखं उघडतो म्हणून. आता एका मँगोची एक वाटी प्युरी निघाली आहे, त्याच्यामुळे मी एक वाटीच प्युरी, एक वाटी रवा, एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि वेलदोड्यांची पावडर जी आपण करून घेतली होती ती आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला कुठले पाहिजेत ते तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स त्यात घालू शकता, पिस्ते वगैरे. तर मी इथं काजू बदाम आणि मनुके घेतलेत. तर एका कढईमध्ये छान रवा घालून घ्यायचा आहे आणि आपला रवा भाजायचा आहे, भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता ज्या वाटीनं रवा घेतला आहे त्याच वाटीनं मी पाणी घेतलं आहे. तर मी 2.5 वाटी पाणी घेतलं आहे, तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. अर्धी वाटी मी जास्त पाणी घातलं आहे. आता आपल्या चिमटीत रवा धरल्यानंतर चटका बसतोय इथपर्यंत आपण कोरडा रवा भाजून घ्यायचा आहे आणि त्यात आपण ते तूप घेतलं होतं ते तूप टाकून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी तूप घेतलं आहे, तर तूप तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. तुम्हाला जर कमी टाकायचं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता, पण आमच्या घरी काय होतं शक्यतो असं कोणी तूप खात नाही, त्याच्यामुळं मी काय रवा वगैरे केला, शिरा वगैरे केला तर त्यात मी तूप थोडंसं जास्त घालते. तुम्ही तूप कमीसुद्धा घालू शकता, अगदी तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी वनस्पती तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता रव्याचा छान स्मेल येईपर्यंत आपला रवा भाजून घ्यायचा आहे, मस्त दाणेदार होत नाही तोपर्यंत. तर आपला रवा छान असा भाजला गेला आहे, कलर चेंज झाला आहे. आता जे पाणी आपण गरम करून घेतलं होतं ते पाणी त्यात टाकून घ्यायचे. पाणी टाकल्यानंतर हळूहळू ढवळत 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 आपण जोपर्यंत आपला रवा पाणी शोषून घेत नाही तोपर्यंत ती प्रोसेस चालू ठेवायची आहे कंटिन्युअसली. तर हळूहळू हळूहळू आपला रवा पाणी शोषतोय आणि आपलं मिश्रण घट्ट होतंय. तर जोपर्यंत पूर्णपणे रवा पाणी शोषून घेत नाही आणि तूप एक्सेस करत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा मस्त रवा ढवळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपला रवा छान असा परतून घेतला आहे, अगदी मोकळा मोकळा झाला आहे. आता त्यात आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते टाकून घ्यायचेत, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर एकदा परत परतून घ्यायचे, तुम्ही ड्रायफ्रूट्स तुपातसुद्धा भाजून घेऊ शकता. त्यानंतर आपण जी मँगो प्युरी घेतली होती ती मँगो प्युरी घालून घ्यायची आहे. तर अगदी आंबा खूप छान असा पिकलेला असल्यामुळे खूप सुंदर असा कलर आपल्या आंब्याचा आहे आणि तुम्ही बघू शकता पुढे पण की आपल्या शिऱ्याला किती सुंदर कलर आलेला आहे, अजिबात कुठलाही फूड कलर न वापरता. तर मी जी साखर घेतली होती ते सुद्धा साखर त्यात टाकून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मी अजिबात कुठल्याच प्रकारचा कलर, फूड कलर वापरलेला नाही आहे. जर तुमच्या आंब्याला फार कलर नसेल तर तुम्ही थोडासा फूड कलर वापरला तरीही चालतो, कारण काय होतं, प्रत्येक आंब्याला कलर असतो असं नाही. तर मी जी वेलची पावडर घेतली होती ती वेलची पावडरसुद्धा टाकून घ्यायची. आणि जोपर्यंत आपलं तूप छान रव्यापासून मोकळं होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you for watching.